मे आणि जून महिन्यात झालेल्या पावसानं जिल्ह्याची महापुराची चिंता वाढवली होती. मात्र जुलै आणि ऑगस्ट महिन्यात आज अखेर पावसानं दडी मारल्यानं यंदा सरासरी तरी गाठतो की नाही याची चिंता निर्माण झाली आहे. दिनांक बारा ऑगस्टपर्यंत जिल्ह्यात सरासरीच्या अवघ्या बासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव टक्केच पाऊस झालाय. गतवर्षीच्या आजच्याच दिवसअखेर कालावधीच्या तुलनेत सत्तावीस पूर्णांक बासष्ट टक्के पावसाची तूट आहे. जिल्ह्यात मे महिन्यात मान्सूनपूर्व चांगलाच बरसलाय. मे महिन्यात तब्बल दोनशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस झाला होता. त्यामुळे धरणातील पाणीसाठाही समाधानकारक झाला. जून महिन्यातही पावसाचा जोर राहिला. परिणामी जिल्ह्यातील नद्यांना पूर आला. जून महिन्यात जिल्ह्यात सरासरीपेक्षा जादा पाऊस झाला. यानंतर मात्र पावसानं पाठ फिरवली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून पाऊस दडी मारून बसलाय. अधूनमधून कोसळणारी सर वगळता सर्वत्र पावसाची उघडीप आहे. जिल्ह्यात पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट हा कालावधी सर्वाधिक पावसाचा मानला जातो. जिल्ह्यात दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली महापूर आला. त्यावेळी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत अधिक पाऊस झाला. यावर्षी मात्र या कालावधीत मोठा पाऊस झाला नाही. जिल्ह्यात दिनांक एक ते बारा ऑगस्ट या कालावधीत सरासरी एकशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस पडतो. यावर्षी मात्र याच कालावधीत केवळ पस्तीस पूर्णांक पाच मिलीमीटर इतकाच पाऊस झालाय. हे प्रमाण ऑगस्टच्या सरासरीच्या केवळ अठरा पूर्णांक आठ टक्के इतकं आहे. जिल्ह्यात एक जून ते बारा ऑगस्ट कालावधीत सरासरी एक हजार दोनशे छत्तीस पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडतो. गतवर्षी याच कालावधीत एक हजार एकशे एकोणीस पूर्णांक आठ मिलीमीटर म्हणजे सरासरीच्या नव्वद पूर्णांक छप्पन्न टक्के पाऊस झाला. यावर्षी मात्र सातशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक तीन मिलीमीटर म्हणजेच सरासरीच्या बासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकाच पाऊस झालाय. गतवर्षीच्या तुलनेत अठ्ठावीस टक्के कमी पाऊस झालाय.